मित्रांनो, मी आता तुम्हाला अगदी शेतात आणलो आणि शेतातलं म्हणजे जे आता कडधान्य त्याला जो म्हणतो, म्हणजे खरीप हंगामामध्ये जे एक मुंगटी आहे, मुंगटी हे उसळासाठी खूप चविष्ट आहे आणि या मुंगटीपासून असा चविष्ट एक उसळ आपण बनवून खाऊ शकतो. ते एक या खरीप हंगामामध्येच याचा उत्पादन घेतल्या जाते. आता मी जे तुम्हाला व्हिडिओमध्ये जे दाखवत आहे ना, हे आहे मुंगटीचे झाड. आपण अ, धान इथून निघाल्यानंतर आपण इथे मुंगटी अ, त्याला वाहून धुवून घेतला ट्रॅक्टरने आणि नंतर मुंगटी आपण अ, पेरून घेतलेली आहे. आता त्याचे जे झाड आहेत ते जबरदस्त हिरवे कंच झाड आहेत आणि त्याला सुटेबल एक थंडीचं वातावरण असल्यामुळे एक चांगला त्याला पोषक असा एक वातावरण निर्माण झालेला आहे. आणि आता पंधरा ते वीस दिवसानंतर त्याला मुंगटीच्या शेंगा लागतील, त्याचा आपण उसळ एक चांगल्या पद्धतीनं खाऊ शकतो, त्या शेंगा भाजूनसुद्धा खाऊ शकतो. तर हे आहे मुंगटीचं तुम्हाला हे म्हणजे एक अ, झाड मी तुम्हाला दाखवत आहे आणि आता जवळपास अ, हे पंधरा वीस दिवसामध्ये शेंगा लागणार आहेत. एक जबरदस्त हा उत्पादन आहे. आपण जवळपास अर्ध्या एकरला हे मुंगटीचे अ, झाड आपण पेरून घेतले आणि याचा उत्पादन जेव्हा होईल तर मार्केटला सुद्धा एक चांगला याचा एक अ, असा दुय्यम उत्पादन आपल्याला मिळतो. तर शेतकरी नेहमीच अ, असं एक चाणक्य पद्धतीनं उत्पादन कसं घेता येईल याची एक हुशारी आपण दाखवत असतो, त्यामधलाच हा एक प्रकार आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फतीनं मी दाखवण्याचा एकच अ, कारण अ, आहे की जे कडधान्यामध्ये जे एक मुंगटी असते हे उसळसाठी खूप सुंदर असते. याच्या जेव्हा शेंगा लागतील तेव्हासुद्धा मी याचा एक दुसरा व्हिडिओ तुम्हाला बनवून नक्की शेअर करणार आहे. चला तर नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. धन्यवाद.